नैना प्रकल्पाच्या संदर्भात आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी यांच्यासह नैना क्षेत्रातील आजी माजी सरपंच व सदस्य अशा निवडक प्रतिनिधींसोबत सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामस्थांच्या मागण्यांवर तीव्र चर्चा झाली. ग्रामस्थांचे समाधान झाल्याशिवाय ते नैना प्रकल्पाला सहकार्य करणार नसल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी ठणकावून सांगितले. तसेच ग्रामस्थांना विश्वासात न घेता टीपी स्कीम जाहीर केल्या जात असल्याबद्दलही त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
साहेब, आज नैना संदर्भात बैठक आपली सिडकोमध्ये संपन्न झालेली आहे. आजची बैठक नेमका कशा संदर्भात होती आणि काय ठरलेलं आहे त्या बैठकीत?
सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MDच्या सोबत आज नैना या विषयाच्या अनुषंगानं आमदार महेश बालदीजी, आमचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत आणि सर्व त्या परिसरामध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच, आजी माजी सदस्य अशा निवडक लोकांच्या सोबत आमची MD, joint MD सर्व यांच्यासोबत बैठक संपन्न झाली. सिडकोच्या माध्यमातून नैना प्रकल्प राबवण्यात येतोय. या संदर्भामध्ये गावामधली घरं, या घरांवरती कारवाई करण्याची भीती ही तिथल्या सर्व नैना परिसरातल्या लोकांच्या मध्ये आहे आणि या संदर्भामध्ये जोपर्यंत त्या घरांच्या कारवाईच्या संदर्भामध्ये सिडकोकडून फुलस्टॉप लागत नाही, त्यासाठीची बैठक होत नाही, तोपर्यंत सिडकोनं कुठलंही काम करू नये असं सांगितलं होतं. त्याची बैठक आज संपन्न झाली. या आजच्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना ही गावठाणा भोवतालची जी घरं आहेत यांच्यावर कारवाई करणार असल्याच्या चर्चा या काही लोकांच्या पासून करून जाणीवपूर्वक पसरवल्या जातात, लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण केले जाते. तर त्याबद्दल आम्ही या बैठकीमध्ये त्यांच्याकडून खुलासा मागवला. सिडकोचं म्हणणं आहे आम्ही या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीने अशा नोटिसेस दिलेल्या नाहीत, पण या संदर्भामध्ये त्यांच्याकडून असं काही नसल्याचा खुलासा पेपरमध्ये मात्र अजूनपर्यंत छापून आलेला नाही, प्रसारमाध्यमांकडे आलेला नाही. आम्ही सांगितलं ते लवकरात लवकर खुलासा द्यावा. त्यांनी या संदर्भामध्ये आम्ही तातडीनं माहिती घेतो आणि आम्ही तुम्हाला कळवतो असं सांगितलंय. नैना प्रकल्पग्रस्तांसंदर्भात आम्ही ज्या मागण्या त्यांच्याकडे केल्यात की लोकांची मागणी आहे 60% शेतकऱ्यांना द्यावेत, 40% सिडकोना घ्यावेत, यापासून जे वेगवेगळ्या पद्धतीचे विषय होते या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही आमची भूमिका त्यांच्याकडे मांडलेली आहे. आणि नैना प्रकल्पापासून आपल्याला कुठली अडचण नाही हे जोपर्यंत गाववाल्यांना कळत नाही तोपर्यंत ग्रामस्थ नैना प्रकल्पाला मदत करणार नाहीत हे आम्ही त्यांना ठामपणानं सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये ग्रामस्थांना विश्वासात न घेता टीपी स्कीम जाहीर केल्या जातात, अव्वाच्या सव्वा रकमा मागितल्या जातात आणि मग त्या परत घेतल्या जातात. हे जे चित्र आहे हे चित्र नैना प्रकल्प व्हावा याला पोषक नाही हे आम्ही त्यांना स्पष्टपणानं सांगितलंय. या संदर्भामध्ये सिडको आम्हाला सांगतंय की आम्ही या सगळ्या गोष्टींवरती कारवाई करू, <clears throat> आम्हाला सर्वे करायची परवानगी द्या. आम्ही सांगितलं आम्ही सर्वे करायची परवानगी देऊ शकत नाही, तुम्ही याच्या संदर्भात इतिवृत्त द्या. आम्ही आमच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमार्फत ग्रामस्थांशी चर्चा करू आणि ग्रामस्थांनी आम्हाला या संदर्भामध्ये त्यांचं समाधान झालं असं सांगितलं तरच आम्ही या संदर्भामध्ये सिडकोला या परिसरामध्ये कुठल्याही पद्धतीनं सर्वेक्षण किंवा या ठिकाणी विकास करायची परवानगी देणार.
जर ग्रामस्थांनी एकजूट होऊन तर त्यांच्या पद्धतीने एखादा जसा सिडको जसा टीपी प्लॅन बनवत असते तसाच जर त्यांनी देखील आपल्या गावचा विकासाचा आराखडा जर सिडकोला दिला तर तो अधिक फायदेशीर होऊ शकेल का? याविषयी आपल्याला माहितीच आहे, किरण पाटील वगैरे हे कार्यकर्ते सातत्याने काम करतात. तर असा कुठला उपाय नाही का की सिडकोला जे पटेल की खरोखरच गाववाल्यांची मागणी रास्ता आहे, म्हणजे त्यांचेच रस्ते, त्यांनीच दिलेले सगळं?
कसं आहे की टीपी स्कीम ही ग्रामस्थांनी त्यांच्या एकत्र येऊन दिलेल्या जमिनीच्या बाबतीत आहे.
हां, बरोबर.
गावठाणाच्या अंतर्गत कुठं समाज मंदिर पाहिजे, कुठं मैदान पाहिजे, कुठं बगीचा पाहिजे, कुठे समाज मंदिर पाहिजे, या मागण्या ग्रामस्थ करतील.
ओके,
आता ही मागणी केल्यानंतर टेक्निकली ती मागणी कशी पूर्ण करता येईल हे विचार करण्यासाठी ज्यांनी आर्किटेक्ट म्हणून काम केलं आहे, ज्यांनी इंजिनियर म्हणून काम केलं आहे, ती लोकं याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करू शकतील आणि सिडको त्यांना पगार देत असते.
बरोबर.
त्यामुळे ग्रामस्थांनी त्यांच्या संकल्पना सांगाव्यात आणि सिडकोने त्याची अंमलबजावणी करावी, हे टीपी स्कीमच्या बाबतीमध्ये जास्त योग्य आहे. अर्थात या संदर्भामध्ये ज्या मागण्या ग्रामस्थांच्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजेत, या बाबतीमध्ये आमचा आग्रह आहे.